अंकलगे जिल्हा परिषद शाळेत आनंद मेळाव्याचं आयोजन, विद्यार्थ्यांच्या व्यावहारिक ज्ञानात भर. मुलांना व्यवहार ज्ञान समजावं, खरेदी विक्रीची कला अवगत व्हावं, मुलांच्या सुप्त अंगीभूत कलागुणांना वाव मिळावं या उद्देशानं राज्य शासनाकडून जिल्हा परिषद विद्यार्थ्यांना आनंद मेळावा घेण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंकलगे येथे विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद बाजार भरवण्यात आला होता. विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळभाज्या, मिठाई, चुरमुरे, फुटाणे, बनवलेले गोड पदार्थ या बाल आनंद मेळाव्यातील बाजारात विक्रीसाठी आणले होते. प्रारंभी या बाल मेळाव्याचं उद्घाटन अंकलगेचे प्रतिष्ठित व्यक्ती प्रगतशील बागायतदार सुभाष धुळखेडे यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आला. या कार्यक्रमात सरपंच मारुती कोळी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मंत्रजात तोरणगी, उपाध्यक्ष संतोष कोळी, माजी उपाध्यक्ष नागेश बरडोल, चेअरमन संजय विजापुरे, लक्ष्मीकांत कोणदे, भीमाशंकर पाटील, अशोक जमादार, संजय विजापुरे, इरण्णा साबणे, रमेश अळ्ळा, राजेंद्र केरूर, जटिंगराया बरगुडे यांच्यासह पालक, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. या बाल आनंद मेळाव्यास पालकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत काही वस्तूही खरेदी केल्या. या मेळाव्यातून किती रुपयाची उलाढाल झाली यापेक्षाही विद्यार्थ्यांमध्ये व्यवहार ज्ञानाची भर पडली हे मात्र खरं. ए के ट्वेंटी न्यूजसाठी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ए के ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर एकशे पंच्याण्णव मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर, दोन एकरात विस्तारलेलं तेहतीस रो लाईन प्लॉट संच, मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा, तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. Collector N A, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहासष्ट चौदा चव्वेचाळीस पंचवीस. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.